Cyber Awareness Month या आपल्या एक महिना चालणाऱ्या अवेअरनेस प्रोग्रामच्या उद्घाटन प्रसंगी मंचावर उपस्थित असलेले आपले गृह सचिव श्री इक्बाल सिंग चहल, DGP Shrimati Rashmi Shukla, सुप्रसिद्ध अभिनेते श्री अक्षय कुमारजी, सुप्रसिद्ध अभिनेत्री श्रीमती राणी मुखर्जी, VJTIचे डॉक्टर फारुख काझीजी, IIT बॉम्बेचे प्रोफेसर मंजेश अनवाल, या ठिकाणी उपस्थित सर्व ज्येष्ठ पोलीस अधिकारी, आपल्या लिंकच्या थ्रू आपल्याशी जुडलेले सर्व पोलीस अधिकारी, उपस्थित विद्यार्थी, वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारे आपले कन्सल्टंट्स आणि उपस्थित सर्व मीडियाचे आमचे मित्र, उपस्थित भगिनी आणि बंधूंनो, Cyber Awareness Month हा संपूर्ण देशामध्ये आपण साजरा करतो आणि हा जो काही अवेअरनेसचा कार्यक्रम आहे, आजच्या सायबर युगामध्ये Cyber Crime prevent करणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. एखादा गुन्हा घडल्यानंतर तो शोधून काढणं, गुन्हेगाराला शिक्षा देणं हे तर महत्त्वाचं आहेच, पण त्या गुन्ह्यामध्ये जो फायनान्शियल लॉस होतो, जो मेंटल ट्रॉमा होतो, तो गुन्हा शोधून काढल्यानंतर आपल्याला रिव्हर्स करता येत नाही. आणि म्हणूनच जेवढा जास्तीत जास्त अवेअरनेस तयार करून आम्ही हे गुन्हे प्रिव्हेंट करू शकू, ते अतिशय महत्त्वाचं आहे. आज आपल्या सगळ्याच वक्त्यांनी अतिशय सुंदर मार्गदर्शन या ठिकाणी केलं आहे. या क्राईमची व्याप्ती काय आहे, तर एक छोटंसं उदाहरण सांगतो की मी स्वतः यूट्यूब ब्राउज करत होतो आणि माझं एक भाषण दिसलं, त्याला काहीतरी सबटायटल होतं म्हणून मी ते उघडलं. मीच भाषण करत होतो, आवाजही माझाच होता, पण भाषण वेगळंच होतं. मी सांगत होतो की परवाच कुठल्या तरी डॉक्टर शेट्टीचं एक औषध मी वापरलं आणि हे अतिशय चांगलं औषध होतं आणि आपण देखील हे औषध वापरा. आता डॉक्टर शेट्टी काळा का गोरा मी बघितलेला नाही, त्यामुळे एआयचा उपयोग करून, म्हणजे इथे डीप फेकही नाही आहे, it is very simple, I am talking. फक्त त्यांनी माझ्या भाषणाशी, माझ्या लिप्सशी सिंक्रोनाइज करून माझ्याच आवाजातलं दुसरं भाषण हे त्या ठिकाणी टाकलं आणि एखाद्याला बेमालूमपणे असं वाटावं की मी खरोखरच कुठले तर डॉक्टर शेट्टी का कोण आहेत त्यांचं औषध घेऊन सगळ्यांना रिकमेंड करतोय. गोष्ट लहान आहे, पण आपण लक्षात घेतलं पाहिजे की सायबर स्पेसमध्ये, डिजिटल स्पेसमध्ये एआय आल्यानंतर ज्या प्रकारच्या आता वेगवेगळ्या गुन्ह्यांच्या संभावना तयार झालेल्या आहेत त्या अतिशय अनंत अशा प्रकारच्या आहेत आणि म्हणूनच याच्यावर उपाय काही असेल तर तो अवेअरनेसच आहे. आपण लक्षात घेतलं पाहिजे की जवळपास गेले अनेक महिने डिजिटल अरेस्टच्या संदर्भात आपण मोठा अवेअरनेस तयार करतो. इनफॅक्ट कोणालाही आपण फोन लावला तर सेंट्रल गव्हर्नमेंटची डिजिटल अरेस्टची ॲड आपल्याला ऐकायला मिळते. तरी देखील every single day we encounter a case where somebody who is elite but still has faced the crime of digital arrest. त्यामुळे ही किती डीप रुटेड आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. चांगले चांगले लोक, अगदी मध्यंतरीच्या काळात आपण बघितलं असेल, मिलिटरीतनं चांगल्या पदावरनं रिटायर झालेला व्यक्तीही या फिशिंगमध्ये अडकलेला आपण बघितला. चांगले अधिकारी आपण त्या ठिकाणी अडकलेले बघितले. त्यामुळे मला असं वाटतं की एक फार मोठं आव्हान या निमित्ताने आपल्यासमोर आलेलं आहे. आपल्याला कल्पना आहे की सुरुवातीच्या काळामध्ये फिशिंग ईमेल्स यायचे, मग लॉटरीचे मेसेजेस यायचे. आता त्याच्या पलीकडे खूप गेलेलो आहोत आपण आणि अगदी आता परिस्थिती अशी आहे की या सगळ्या डिजिटल स्पेसचा उपयोग करून आणि टूल्सचा उपयोग करून माझ्या नंबरवरनं अक्षय कुमार यांना फोन जाऊ शकतो आणि माझ्या आवाजात तो व्यक्ती अक्षय कुमार यांच्याशी बोलू शकतो आणि त्यांना सांगू शकतो की तुम्ही या कार्यक्रमाला या किंवा हे करा आणि बेमालूमपणे त्यांना लक्षात पण येणार नाही की माझा फोन आहे की खरोखर दुसऱ्याचा आहे. आणि मग आपण बघितलं असेल तर गेल्या काही काळामध्ये अशा प्रकारे आपला डेटा मॉनिटर करून, शेवटी आपण सगळे, we all have digital identity. He digital आपली आयडेंटिटी ही आपण डिजिटल शॉपिंग करतो, आपण डिजिटल पेमेंट करतो, आपण सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर आहोत. या सगळ्या आयडेंटिटीचा अनालिसिस करून तुमची कंप्लीट पर्सनॅलिटी जी आहे ती डिसायफर होते आणि त्याच्या आधारावर तुम्हालाही स्कॅम करता येतं आणि तुमचा वापर करून दुसऱ्यालाही स्कॅम करता येतं. म्हणजे आता तर असं आहे की हळूहळू आपल्याला अशा जगामध्ये जावं लागेल की ज्या ठिकाणी आपल्या डिजिटल आयडेंटिटीचा IP create करावं लागेल. If you want to use my digital identity, then you will have to at least take my permission. आज आपण कुठल्याही वेबसाईटवर गेल्यानंतर कुकीज ऍक्सेप्ट केल्या की you have given rights of your digital identity to the website. आणि कुकीज त्या ठिकाणी स्वीकारणं चांगलं चांगलं, म्हणजे not that they are phishing किंवा not that they are bad people. अगदी चांगले जे लोक नीट ई कॉमर्स करतायत किंवा वेगवेगळे प्लॅटफॉर्म्स जे जेन्युन प्लॅटफॉर्म्स आहेत, याच्यावरही आपल्याला ब्राउज करताना कुकीज पॉपअप होतात. ऍक्सेप्ट कुकीज म्हटलं तर कुकीज ऍक्सेप्ट केल्या की you have given all your information to them, you have given all your access to them. आणि म्हणून मला असं वाटतं की एका वेगळ्या जगामध्ये आपण या ठिकाणी चाललेलो आहोत आणि शेवटी खूप घाबरूनही चालणार नाही, कारण जेव्हा एखादं युग बदलतं त्यावेळी त्या युगाची नवीन मूल्य तयार होतात. आता आपण डिजिटल युगात चाललो आहोत, त्यामुळे डिजिटल युगाची डिजिटल मूल्य ही आपल्याला तयार करावी लागतील. ती इव्हॉल्व्ह होतात, पण ती इव्हॉल्व्ह होत असतानाचा जो कालावधी असतो त्या कालावधीमध्ये जे लोक बळी पडतात त्यांना वाचवणं हे सगळ्यात महत्वाचं आहे. आणि आज ते आपण बघतो. मगाशी ज्याचा उल्लेख झाला, अक्षयजींनी उल्लेख केला, सेक्स्टॉर्शन किंवा अशा प्रकारे लोकांना वेगवेगळ्या प्रकारे त्यांची आयडेंटिटी तयार करणं किंवा त्यांच्या आयडेंटिटी चोरणं किंवा त्यांचा डेटा चोरणं आणि मग त्यातनं सायबर बुलिंग करणं, सेक्स्टॉर्शन करणं, या सगळ्या गोष्टी खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि दुर्दैवाने अजूनही समाजामध्ये अशा गोष्टी घडल्यानंतर लोक पुढे येत नाहीत किंवा खूप वेळा लोक समाज काय म्हणेल, आमच्याला काय नावं ठेवले जातील, आमची किती बदनामी होईल असा विचार करून अशा प्रकरणांना बळी पडतात. आणि त्यातनं मग आपल्याला हे पाहायला मिळतं की आत्महत्येपर्यंत प्रकरणं गेली आहेत, मेंटल ट्रॉमा झालेला आहे, अगदी मुलं जी आहेत ती अभ्यास करणं सोडून दिलेलं आहे. अशा अनेक गोष्टी आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात. आणि म्हणून मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टी they are connected to awareness. मोठ्या प्रमाणात हे अवेअरनेस तयार करणं हे अत्यंत गरजेचं आहे. लोकांपर्यंत या गोष्टी पोहोचल्या पाहिजेत. ही जी मूल्य आहेत ती मूल्य तयार करून काय केलं पाहिजे, डूज अँड डोंट्स ज्याला आपण म्हणतो, काय केलं पाहिजे आणि काय करू नये हे देखील पोचणं अत्यंत गरजेचं आहे. मला या गोष्टीचा आनंद आहे की आपण अतिशय चांगली या ठिकाणी आपली सायबर सिक्युरिटीच्या संदर्भातली व्यवस्था उभी केली आहे, आपली लॅब उभी केली आहे, आपलं सेंटर उभे केलेलं आहे. एकदम स्टेट ऑफ आर्ट सेंटर आहे, जगातल्या उत्तम सेंटर्सपैकी एक आहे की ज्याच्यामध्ये आपण अर्ली रिस्पॉन्स देऊ शकतो. विशेषतः जेव्हा फायनान्शियल फ्रॉड्स होतात त्यावेळी अर्ली रिस्पॉन्स हा सगळ्यात महत्वाचा आहे. त्याचा आपला जो गोल्डन पिरियड आहे, जसं आपण ऍक्सिडेंट झाल्यानंतर गोल्डन पिरियडमध्ये जर उपचार दिले नाहीत तर व्यक्ती मृत्युमुखी पडतो, तसं सायबर क्राईमला आपण जोपर्यंत गोल्डन पिरियडमध्ये रिस्पॉन्ड करत नाही तोपर्यंत आपण पैसे वाचवू शकत नाही. आपल्याला अनेक अनुभव असे आलेले आहेत की 10-15 अकाउंट्समध्ये ते पैसे काही मिनिटात ट्रान्सफर होऊन अशा देशामध्ये गेलेले आहेत की ज्या देशाशी आपला करारच नाही आहे किंवा ज्या देशातनं आपल्याला ते पैसे परत आणता येत नाहीत किंवा ती सिस्टीम आपली त्या ठिकाणी डिप्लोमॅटिक नाही आहे. आणि मग असे पैसे गेले की तुम्ही त्या व्यक्तीला पकडल्यानंतरही ते पैसे काही वापस येत नाही. म्हणून या सगळ्या गोष्टींमध्ये अर्ली रिस्पॉन्स हा महत्वाचा आहे. जे काही असे टूल्स आहेत की ज्या टूल्सचा उपयोग करून पटकन आपण अशा प्रकारचा क्राईम डिसायफर करून आणि मग जे काही रेग्युलेटर्स आहेत त्या रेग्युलेटर्सचा उपयोग करून आपल्याला ते पैसे कसे थांबवता येतील. मला असं वाटतं की आज महाराष्ट्राने ती कॅपेबिलिटी तयार केली आहे. आपल्या 1945 किंवा जो एक केंद्राचा 1930 आहे, अशा कुठल्याही नंबरवर आपण फोन करून या संदर्भात इमिजिएट जर माहिती दिली आणि अवेअरनेस मधला तर सगळ्यात महत्वाचा मुद्दा असा आहे की ज्या क्षणी तुमच्या हे लक्षात येईल की काहीतरी गडबड आहे, त्या क्षणी कुठलीही लाज न बाळगता सरळ उचलून 1945 लावला तर लॉसमधनं, ट्रॉमामधनं तुम्ही वाचू शकाल. आणि तुम्ही विचार करत बसला आणि एक दिवस गेला तर सायबर वर्ल्ड हे इतकं फास्ट आहे, डिजिटल स्पेस ही इतकी प्रचंड वेगवान आहे की you will lose everything, काही तुम्हाला परत मिळू शकत नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की या संदर्भात खूप अवेअरनेस आपल्याला तयार केला पाहिजे. आज आपण या कार्यक्रमामध्ये अक्षयजींना किंवा राणी मुखर्जींना याकरताच बोलवलेलं आहे की ही मंडळी, you are the best communicators. तुम्ही ज्यावेळेस एखादी गोष्ट कम्युनिकेट करता त्यावेळेस ती लोकांपर्यंत पोहोचते. आणि मला असं वाटतं की आमची ही अपेक्षा असेल की हे जे काही एक अवेअरनेसचा आम्ही प्रोग्राम सगळा आखतो आहोत आणि यापूर्वी तुम्ही केलंच आहे, आणि म्हणून यापुढेही शेवटी आमची जी काही युवा पिढी आहे या युवा पिढीपर्यंत या गोष्टी पोचणं खूप महत्वाचं आहे. आणि म्हणून as a communicator you can communicate with them. तुम्ही ज्यावेळेस एखादी गोष्ट सांगता त्यावेळी ती गोष्ट गांभीर्याने घेतली जाते. ती जी एक व्हॅल्यू आहे तुमच्या बोलण्याला ती कॅप्चर करून आपल्याला अधिकाधिक अवेअरनेस याच्यामध्ये कसा आणता येईल याचा प्रयत्न हा निश्चितपणे केला पाहिजे.
मगाशी आपल्याला फारुख काझीजींनी खूप सोप्या शब्दांमध्ये अनेक गोष्टी या ठिकाणी सांगितल्या. मी त्यांचे अतिशय मनापासून अभिनंदन करतो. हे सगळी मंडळी आहे, आपण जी काही प्लॅटफॉर्म डेव्हलप केलेले आहेत त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये राहिलेली ही मंडळी आहेत, त्यामुळे त्यांना त्या सगळ्या गोष्टीचं गांभीर्य हे उत्तम प्रकारे या ठिकाणी माहिती आहे. मंजेशजींनी देखील अतिशय चांगलं मार्गदर्शन आपल्याला केलेलं आहे. आज आपल्याला हे लक्षात घ्यावं लागेल की ज्या प्रकारे हा सगळा सायबर स्पेस हा केवळ आता मला असं वाटतं कम्युनिकेशनचा मार्ग राहिलेला नाही, तर it can hack your mind अशा प्रकारची अवस्था आहे. कंप्लीट तुमची जी काही पर्सनॅलिटी आहे, आज आपण बघतो ना, सगळ्यात सोपा टूल तर आज या ठिकाणी युट्यूबवर वापरला जातो की तुम्ही जे बघाल, whatever you see that pops up. म्हणजे तुम्ही एकदा एक गोष्ट जर बघितली तर ती मशीन लर्निंगच्या माध्यमातून त्यांच्या लक्षात येते की हे काय याची आवड आहे आणि मग त्याच गोष्टी तुम्हाला पॉपअप होत राहतात, तुम्हाला त्याच गोष्टी दिसत राहतात. तर हे तर this is a tool which actually hacks your mind. अशा प्रकारे आज इतके टूल सगळे तयार झालेले आहेत की जे लोकांना एक प्रकारे लोकांचे माइंड हॅक करतात. आणि मग आता as a law enforcement agency आपल्या पुढेही सगळ्यात मोठा प्रश्न आहे की जे आपल्या आजूबाजूच्या राष्ट्रात झालं, ज्याचा मगाशी उल्लेख झाला की अतिशय सोपं आहे लोकांच्या डोक्यामध्ये अराजकता पेरणं, एनार्की हे पेरणं अतिशय सोपं आहे, कारण इतकं पर्सनलाइज्ड पद्धतीनं तुम्हाला ती एनार्की पेरता येते. आज आपल्याला माहिती आहे की ज्या प्रकारे आपण बॉट्स तयार करतो, चॅटबॉट्स तयार करतो, LLMचा उपयोग आपण करतो, त्यातनं इंडिव्हिज्युअलला काय पाहिजे हे ते केटर करतं. आपण बघितलं आज अनेक देशांमध्ये चॅटबॉट्स असे तयार झालेले आहेत की they have become your personal psychologist, की जे तुम्हाला त्या ठिकाणी काउन्सिलिंग करतात. पण त्याच वेळी या सगळ्या टूलच्या माध्यमातून एका मोठ्या समजा पिढीचं कंप्लीट डेटा हॅक करून त्यांच्यावर प्रयोग करता येतात. एका वेळी त्यांना अशा प्रकारे त्यांना हँडल केलं जाऊ शकतं की त्यांच्या डोक्यामध्ये एनार्किस्ट अशा प्रकारचे जे विचार आहेत त्या विचारांचं रोपण देखील केलं जाऊ शकतं. आणि म्हणून हा एक मोठा धोका आहे की ज्या धोक्याचा देखील विचार आपल्याला करावा लागेल. आणि विशेषतः आपल्याला माहिती आहे की एक जे फॉर्मेटिव्ह एज असतं, या एजमध्ये एक रिबेलियस माइंड असतं, ते क्वेश्चन करत असतं, ते सगळ्या सिस्टीमला क्वेश्चन करतं, which is good, which is not bad. पण त्याचा उपयोग हा पॉझिटिव्हलीही करता येतो आणि त्याचा उपयोग हा निगेटिव्हली करता येतो. आणि आज आपण पाहतोय अनेक देशांमध्ये त्याचा जो काही निगेटिव्ह उपयोग झालाय. आणि आज ज्याला आपण अर्बन माओइझम म्हणतो, हे अर्बन माओइझमचा जो काही धोका आपल्याला, तो काय आहे? तो धोका हाच आहे की भारतीय संविधानाने तयार केलेल्या ज्या सिस्टीम्स आहेत, या सिस्टीम्स बद्दल लोकांच्या मनामध्ये नकारात्मकता तयार करा. या सिस्टीम्स कशा चुकीच्या आहेत, अशा पद्धतीच्या विचारांचं रोपण हे लोकांच्या मनामध्ये, युवांच्या डोक्यामध्ये करा, ज्यातनं एक रिबेलियन तयार होईल, अशा प्रकारचा एक प्रयत्न. म्हणजे आज ज्यावेळी एकीकडे संपूर्ण माओवाद जो आहे, हा जो बंदुका घेऊन असलेला माओवाद आहे, हा आपण जवळजवळ संपुष्टात आणलेला आहे. महाराष्ट्रात तर तो आता शेवटच्या घटका मोजतोय, कधी तो संपेल, कधीही तो संपेल अशा प्रकारची परिस्थिती आहे. त्याचवेळी हा दुसरा धोका तयार झालेला आहे. हा धोका असा आहे की ज्याच्यामध्ये तिथे आपल्याला आपल्याशी कोणाला लढायचं आहे माहिती आहे, त्याची आयडेंटिटी आपल्याकडे आहे, आपण तो बंदूक घेऊन आहे, आपणही बंदूक घेऊन त्याच्या समोर आहोत, आपण एकमेकाशी लढतो आहोत. पण इथे मात्र एक व्यक्ती एका खोलीमध्ये बसून अनेक लोकांच्या डोक्यामध्ये एनार्किस्ट विचार तयार करतो आहे, संविधान विरोधी विचार तयार करतोय, सिस्टीमचा विरोध करणारा, आमची न्याय पद्धती खराब आहे, आमची कार्यपद्धती खराब आहे, अशा गोष्टी लोकांच्या डोक्यात पेरण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळे ही एक खूप मोठी लढाई आहे की जी आपल्याला लढावीच लागेल. पण जसं मी म्हटलं की जरी आव्हानं खूप मोठी आपल्याला दिसत असली तरी प्रत्येक युगाचं आव्हान हे मोठंच असतं. प्रत्येक नवीन युग जेव्हा तयार होतं त्या त्यावेळी ते एक मोठं आव्हान आपल्या पुढे उभं करतं. पण आपल्याला त्या आव्हानाचा सामना करणारी सिस्टीम उभी करावी लागते. आणि आजपर्यंत भारतामध्ये भारताची लोकशाही का बरं एवढी मजबूत आहे? कारण ज्या ज्यावेळी या लोकशाही पुढे किंवा या लोकशाहीने तयार केलेल्या व्यवस्थेपुढे लोकांनी प्रश्न निर्माण केले, त्या त्यावेळी त्या प्रश्नाची उत्तरही याच लोकशाहीतल्या पद्धतीने शोधून काढली आणि आपण त्याला काउंटर केलं. म्हणून मला असं वाटतं की आता आपल्याला या अवेअरनेस मंचच्या माध्यमातून एक मोठं अवेअरनेस कॅम्पेन करायचं आहे. आणि जसं आता अक्षयजी म्हणाले की त्यांनी एक एक्सपिरियन्स सांगितला आणि कशा प्रकारे आपल्या स्टुडंट्सला आपल्याला त्या ठिकाणी अवेअर केलं पाहिजे. राणी मला म्हणाले की आठव्या नवव्या वर्गात का तिसऱ्या वर्गापासून मुलं कम्प्युटर यूज करतायत, त्यामुळे सायबर बुलिंग हे तिथपासून सुरू होऊ शकतं. आणि खरंच आहे, म्हणजे आजच्या परिस्थितीमध्ये आता मी स्वतः देखील आयफोन वापरतो, पण आयफोन आज अशा पद्धतीनं ऍक्च्युली चॅनलाइज होतो की मी काय बोलतोय ते देखील आयफोनला माहिती आहे. आयफोन बंद जरी असला माझा तरी देखील ते आयफोनला माहिती आहे. त्यातला जो इंटेलिजंट कोशंट आहे, इंटेलिजंट पार्ट आहे, तो माझी मानसिकता समजतोय. त्याच्यामुळे तो मी जे बोलतोय त्यातनं माझी पर्सनॅलिटी अनालाइज करतोय. अशा या सगळ्या जगामध्ये आपल्याला निश्चितपणे अगदी मोठ्या प्रमाणात तिसऱ्या वर्गापासून किंवा एक आपल्याला व्यवस्था ही उभी करावी लागेल की ज्या व्यवस्थेतनं विशेषतः ही जी नवीन पिढी आहे, जी पिढी ऍक्च्युली पुढच्या काळामध्ये आव्हानं ही मोठ्या प्रमाणात झेलणार आहे, त्या पिढीला याचा अवेअरनेस असला पाहिजे, काय बरोबर आहे, काय चूक आहे हे समजलं पाहिजे. आणि विशेषतः सगळ्यात महत्वाचं तर फायनान्शियल स्पेसमध्ये एक गोष्ट आपण इतके वर्ष सांगतो की there is no free lunch, तरी लोक फ्री लंचच्या मागे असतातच. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा पोचवावं लागेल की लॉटरी लागत नसते, ती म्हणजे कधीतरी एखाद्याचीच कोणाची तरी लागते ती काही, आणि त्यापैकी आपण नाही असं समजून अशा प्रकारे लॉटरी लागल्यासारखी भावना जर आपल्याला कधी वाटली की आपल्याला काहीतरी सोपं मिळत आहे, आपल्याला काहीतरी पैसे मिळत आहेत, पहिले मानसिकता केली पाहिजे की हे खोटं आहे आणि ते खोटं आहे समजून त्याच्याकडे गेलं पाहिजे. खरं निघालं तर उत्तम आहे, त्यांनी काही फरक पडत नाही. पण पहिली मानसिकता, just question it, why me, मला का मिळत आहे, दुसऱ्याला का मिळालं नाही, हे पैसे माझ्याकरता मी काय एवढं केलंय की मला मिळत आहेत, असा प्रतिप्रश्न जोपर्यंत आपण विचारणार नाही तोपर्यंत अशा प्रकारच्या फायनान्शियल फ्रॉड्सला आपण बळी निश्चितपणे पडू. त्यामुळे मला असं वाटतं की ह्या प्रतिप्रश्न विचारून आपण जर पुढे गेलो तर याच्यापासून आपण वाचू शकतो. आज शेवटी एक गोष्ट निश्चित आहे, डिजिटल जगाने उभे केलेले प्रश्न डिजिटल जगच त्याचं उत्तर देत आहे. त्यामुळे एखादा क्राईम एखाद्या व्यक्तीने केला तर तो क्राईम करून तो एखाद्या ठिकाणी पळून जाऊ शकतो, खूप वर्ष तो त्या ठिकाणी सापडला नाही असं देखील घडलेलं आहे. पण डिजिटल क्राईमचं डिजिटल फुटप्रिंट हे मिळणारच आहे. हा क्राईम लपून राहू शकत नाही. तो क्राईम लपला तर याचा अर्थ तुमच्याकडे अजून त्याच्यापेक्षा ऍडव्हान्स टूल्स नाही आहेत. The moment you create advance tools, you will be able to detect the crime. आणि म्हणून मला असं वाटतं की जसं हा क्राईम वाढतोय तसं आपली कॅपेबिलिटी वाढवत राहणं हे महत्वाचं आहे. आपण जेवढी आपली कॅपेबिलिटी वाढवू, आज बघा डीप फेक आले त्यावेळेस केवढा मोठा चॅलेंज वाटायचा, पण आता डीप फेक पकडणं सगळ्यात सोपी आहे. You can immediately detect that it is a deep fake. त्याच्यामुळे मला असं वाटतं की आपण एकीकडे आपली कॅपेबिलिटी वाढवणं आणि दुसरीकडे अवेअरनेस वाढवणं या दोन्ही गोष्टी महत्वाच्या आहेत. त्यामुळे या मंचच्या निमित्ताने सगळे सायबर वॉरियर्स आहेत त्या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो. आज ज्या ज्या लोकांचं वेगवेगळ्या गोष्टींकरता आपण या ठिकाणी स्वागत केलं, ज्यांना आपण सर्टिफिकेट्स दिले, त्यांचं मी अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो. कारण मगाशी जसं विजयादशमीचा उल्लेख या ठिकाणी झाला तर एक सज्जन शक्ती आहे, एक दुर्जन शक्ती आहे. हे सगळी मंडळी सज्जन शक्तीच्या बाजूने उभी आहेत आणि शेवटी अंततोगत्वा सज्जन शक्तीचाच विजय होतो हे जगामध्ये आपण बघितलेलं आहे. त्यामुळे आपण सगळे सज्जन शक्तीच्या बाजूने उभं राहून या दुर्जन शक्तीचा नाश करूया आणि दुर्जन शक्तीचा रावण जो आहे त्याचं दहन आपण सगळे मिळून करूया, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपल्या महाराष्ट्र पोलीसचं मनापासून अभिनंदन करून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.